नमस्कार मंडळी, टिफिन असो व नाश्ता किंवा मधल्या भुकेसाठी मुलांबरोबरच घरात सगळेच अगदी आवडीने खातील असा पोटभरीचा पौष्टिक पदार्थ आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय आणि पाव चमचा ओवा घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचंय. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे घट्ट पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं मी घट्ट मळून घेतलेलं आहे. आपण पुरीसाठी पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि याला 10 मिनिटं छान असं मुरू द्यायचंय. 10 मिनिटं झालेली आहेत आणि इथं पीठ आपलं छान असं मुरलेलं आहे. याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपलं पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर याला सुक्या पिठामध्ये बुडवून याची पातळ अशी लाटी लाटून घ्यायची आहे. तर इथे आपली लाटी लाटून तयार झालेली आहे. मी खूप जास्त मोठी लाटलेली नाहीये, चपातीपेक्षा थोडी छोटी आणि पुरीपेक्षा थोडीशी मोठी लाटी ही लाटून घेतलेली आहे. आणि हे बघा, इतकी पातळ लाटून घेतली आहे. आपण आता याची गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याची गुंडाळी करून घ्यायची आहे.
त्यानंतर याच्या कडेला आपल्याला पाणी लावून घ्यायचंय, म्हणजे आपली गुंडाळी पॅक बसेल. हे बघा, अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचंय आणि याला पुन्हा गुंडाळून घ्यायचंय. तर इथे आपली गुंडाळी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, आतमधनं छान अशी पोकळ झालेली आहे. अशीच आपल्याला ही गुंडाळी तयार करून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पिठाच्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि ह्या पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून ही गुंडाळी सोडून घ्यायची आहे. गुंडाळ्या आपल्या उकळीमध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या 10 ते 12 मिनिटं छान अशा शिजवून घ्यायच्या. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा शिजलेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या चिरून घेऊया. तर ही गुंडाळी मी अशी तिरकी चिरून घेते. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे दिसायला फार सुंदर दिसतात ह्या.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या गुंडाळ्या छान अशा चिरून झालेल्या आहेत. थोड्या वेळासाठी आपण ह्या बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा किसलेला आलं घालायचं आहे. त्यानंतर हा लसूण आपल्याला हलका सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आपले लसूण आणि आलं छान असं परतून झालं की यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. छान मिक्स करून घेऊया. नंतर एक कांदा उभा बारीक चिरून घेतला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर कांदाही छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 1 वाटी बारीक चिरलेला कोबी यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला गाजर यामध्ये घालायचं आहे. एक बारीक चिरलेली ढोबळी मिरची यात घालायची आहे. त्यानंतर ह्या सर्व भाज्या आपल्याला 2 मिनिटं छान अशा परतून घ्यायच्या. 2 मिनिटं ह्या भाज्या परतून छान अशा मौसूद झाल्या की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 2 मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या ह्या भाज्या छान अशा परतून मौसूद झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा मॅगी मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला चिरलेल्या गुंडाळ्या घालायच्या. त्यानंतर ह्या गुंडाळ्या आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान अशा परतून घ्यायच्या. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. अतिशय चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. आता या रेसिपीला काय नाव द्यायचं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आता हा नाश्ता काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.